अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 14 डिसेंबर 2024 वार शनिवार. खरं तर उद्या असणारा शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या सर्वात शुभ तिथी आहे. उद्या 14 डिसेंबर रोजी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी. काही पौर्णिमा ह्या उपाय आणि सेवा करण्यासाठी बघा खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच मार्गशीर्ष पौर्णिमा ही अन्नपूर्णा मातेसाठी समर्पित असणारी, दत्त महाराजांना प्रसन्न करणारी आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करणारी पौर्णिमा म्हटली जाते. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण अन्नपूर्णा जयंती साजरी करतो. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो. बघा, हा जो दिवस आहे हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या मार्गशीर्ष पौर्णिमेला करावयाच्या असंख्य सेवा सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या अन्नपूर्णा जयंतीला करावयाची एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाची सेवा सांगणार आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, जर उद्याच्या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण केली, या वस्तूमध्ये जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही उद्याच्या दिवशी स्थापन केली तर तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य यांचा तुटवडा भासणार नाही. घरामध्ये कधीही गरिबी राहणार नाही, दरिद्रता तुमच्या घरात कधीही वास करणार नाही. या एका सेवेनंतर किंवा या एका उपायानंतर पुढील 33 वर्ष तुमच्या घरामध्ये सुख येईल, समृद्धी राहील, आनंद राहील. तुमचं घर चहू बाजूनी चहू दिशांनी धनधान्याने भरभरून राहील. पौर्णिमा तिथी ही उद्या दुपारी 4:58 सुरू होणार आहे. ती बरोबर 15 डिसेंबरला 2:19 समाप्त होणार आहे. त्यामुळे पौर्णिमेचे जे उपाय आहेत हे तुम्हाला उद्याच्या दिवशीही करायचे आहेत आणि परवाच्या दिवशीही करायचे आहेत. उद्या करायचे असतील तर एक 5च्या पुढे आणि जर परवा करायचे असतील तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पौर्णिमेचे उपाय केले तरीही चालतील. आता या उपायासाठी आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणे खूप महत्त्वाचे आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला उद्या किंवा परवा जेव्हा आपण हा उपाय ही सेवा करणार आहोत तेव्हा घरातील वातावरण हे अत्यंत प्रसन्न ठेवायचं आहे. घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. संपूर्ण घरातील कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुगंध निर्माण करायचा आहे. त्यासाठी घरामध्ये धूप दीप लावा, उदबत्ती लावा. संपूर्ण घरातील वातावरण अत्यंत प्रसन्न आणि सुगंधी करा, कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय असणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सुगंध.
बघा, पौर्णिमा तिथी ही संपूर्णपणे लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. या तिथीला माता लक्ष्मीचा प्रभाव हा संपूर्ण पृथ्वीतलावरती खूप जास्त असतो आणि या प्रभावात जर आपण एखादा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी ठरतो. आता आपल्याला काय करायचं आहे, देवघरात असणारी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती एका ताम्हणात घ्यायची आहे. मूर्तीवरती स्वच्छ जल म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे. दूध, दही, तूप, मध, साखर हे सगळं अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अर्पण करून त्यानंतर पुन्हा थोडं पाणी अर्पण करायचं आहे आणि पंचामृताने माता अन्नपूर्णेला आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची आहे, ज्यात आपण नेहमी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवतो ती घेतली किंवा घरामध्ये कोरी करकरीत एखादी वाटी असेल तुम्ही ती घेतली तरीही चालेल. जी कुठली वाटी तुम्ही घेतलेली आहे ही वाटी तुम्हाला तुमच्या देवघरात <clears throat> ही वाटी जी आहे ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघर, आपलं जे स्वयंपाकघर असतं या स्वयंपाकघराच्या समोर, कारण अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी, परवाच्या दिवशी तुम्ही ही जी पूजा करणार आहात ही स्वयंपाकघरातच आपल्याला करायची आहे. ती प्लेट, ती वाटी तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले चिमटीने हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती तुम्हाला त्या वाटीमध्ये व्यवस्थित मध्यभागी ठेवायची आहे. आता सगळ्यात पहिले या मूर्तीच्या समोर एक तुम्हाला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे, दिवा लावून झाल्यानंतर दिव्यालाही थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं. दिव्याच्या समोर एक फूल अर्पण करायचं. सगळ्यात पहिले दिव्याची पूजा करायची आणि त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करायचं. तिच्या कपाळाला हळदी कुंकू अर्पण करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 7 धान्य घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, थोडेसे एक चिमूटभर तांदूळ, एक चिमूटभर गहू, एक चिमूटभर तुम्हाला मसूर डाळ घ्यायची आहे, एक चिमूटभर तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत, एक चिमूटभर त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरी घ्यायची आहे, एक चिमूटभर तुम्हाला त्याच्यामध्ये हिरवे मूग घ्यायचे आहेत. 7 धान्य तुम्हाला मोजून 7 धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत. 7ही धान्य तुम्हाला एका प्लेटमध्ये एकत्रित करायचे आहेत. ही 3 बोटं बघा, ही तीन जी बोटं आहेत ही 3 बोटं एकत्रित घ्यायची आहेत आणि जे सप्तधान्य आपण त्या प्लेटमध्ये घातलेलं आहे ते अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अर्पण करायचं. ओम अन्नपूर्णा देवताय नमः, ओम अन्नपूर्णा देवीय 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 नमः. जे सप्तधान्य आपण घेतलेलं आहे हे सप्तधान्य अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत या सप्तधान्यांचा अभिषेक तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती करत राहायचा आहे. ठीक आहे, सप्तधान्य अन्नपूर्णा मातेला अर्पण करून झालं, धूप दीप ओवाळून झालं की त्यानंतर तुम्हाला संपूर्ण रात्रभर ही मूर्ती आणि तिथे लावलेला दिवा हा त्याच ठिकाणी स्वयंपाकघरातच ठेवून द्यायचा आहे. किचनवरती कुठल्याही एका बाजूला तुम्हाला हे ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ठीक आहे. आता पौर्णिमा समाप्त झाली 15 तारखेला की त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला हा जो दिवा आहे तो घासण्यासाठी घ्या. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती सप्तधान्यातून बाजूला काढा. नेहमी जिथे तुम्ही अन्नपूर्णा मातेची ज्या धान्यामध्ये तांदळामध्ये मूर्ती ठेवता त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची, ती देवघरामध्ये स्थापन करायची आणि हे जे सप्तधान्य आपण बाजूला काढलेलं आहे तर हे सप्तधान्य आपल्याला एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचं आहे. त्याचा एक गाठोड किंवा त्याची एक छोटी पोटली करायची आहे. सप्तधान्यांची एक पोटली करायची, गाठ मारायची आणि तयार झालेली ही सप्तधान्यांची जी पोटली आहे ही आपल्या अन्नधान्याच्या साठ्यात किंवा आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घराच्या उत्तर दिशेला ही सप्तधान्यांची पोटली अखंड स्वरूपाने ठेवून द्यायची. याने नेहमी तुमच्या घरात धनधान्यात बरकत राहील, अन्नपूर्णा मातेचा वास राहील, घरामध्ये कधीही कसली कमतरता भासणार नाही, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे सगळं प्राप्त होईल. खूप साधा खूप सोपा उपाय नक्की करा आणि याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.